मेलेला आहे, धडकून गेलेला आहे त्याला, वानर आहे तो, आपण त्याला मारुती म्हणलं जातं. असं कृत्य करून कोण टू व्हीलरवाला किंवा चारचाकीवाला जर जात असेल न बघता, तर ह्या ठिकाणी काही बांधव जमलेले आहेत, त्याची विधी करण्याचा काय कार्यक्रम करणार आहे, त्यांच्याशी जाणून घेणार आहोत आपण.
आता थोड्याच वेळापूर्वी धाराशिव निंबळे रोडवर अज्ञात मोटरसायकल कुठली होती काय माहीत नाही, वानर त्यानं उडवला तर वानर जागीच मृत्यू झाला. तर आता आम्ही हे जाता येता पाहिल्यामुळं आज शनिवार आहे आणि वानराला हिंदू धर्मामध्ये मारुतीचा अवतार समजलं जातं. आता आम्ही या ठिकाणी थांबलो. आता हिंदू धर्म पद्धतीप्रमाणे त्याचा अंत्यविधीचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. त्यासाठी सगळे आमची मित्रमंडळी ही कुठल्या कुठल्या गावचे आहेत काय माहीत नाही, प्रत्येक जण आपल्या वेगवेगळ्या गावचा आहे आणि सगळेजण या ठिकाणी संवेदनशील होऊन थांबलेत. तर थोड्याच वेळानं आम्ही आता या ठिकाणी अंत्यविधी करणार आहोत.
आपल्याला काय वाटतं याबद्दल?
असे जर वन्य प्राणी असो या माणूस असो, वैयक्तिक प्रत्येकाने येऊन अशा ठिकाणी त्याची अं, व्यवस्था काहीतरी करावी. त्याला काही जागीच मृत्यू झालेला आहे, पण जर तडफडत असताना जो माणूस यांनी बघितलेला त्याने कमीत कमी त्याचा उपचार करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होता. तो माणसाने बघून गेले आणि जे- जो माणूस धडकून गेला त्यानं सुद्धा थांबून कमीत कमी काय झाले पाणी तर पाजायचं कृत्य करायला पाहिजे होतं, पण त्यांनी काहीच केलेलं नाही.
गाडी.
आणि ह्या ह्याच्यासाठी आता आम्ही जाताना बघितले असता ते गेले तरी आम्ही इथून हल्ला नाही. आम्ही विधीसाठी सामान मा मागविले आणि आता एक आले की आम्ही त्याचे विधी पूर्ण अं, माणसाप्रमाणे करणार आहोत.
आपण कुठल्या गावचे?
मी देवळालीचा राम बांधव.
आपलं काय म्हणणं आहे?
आता हाय हायवे, तर हायवेवर थोड्या गाड्या कमी स्लो स्पीडमध्ये चालाव्यात, तरी शासनाने कमीत कमी ते ब्रॅकेट टाकून घ्यावे थोडे. पण आता वन्य जीव जीव मेलेला आहे, इथं गाडी धडकून गेलं, त्या माणसाचं काम होतं की थांबावं, त्या लागले का बघावं. कारण आजकाल असं झालंय, कलियुग आहे हा, एखादा माणूस जरी मेला इथं तरी माणसाला त्या न बघता असं आपण जातो. पण कसं आहे, आता एक कलियुग असल्यामुळे काहीच करता येत नाही. सगळेजण ह्याच्यामध्ये आपापल्या कामावर व्यस्त आहेत, थांबण्याचंही कोणाला काही भान राहिलेलं नाही आता. त्याच्यामुळे आपण आम्ही आता मी आहे बोरखेड्याचा, आता मी थांबलो, मी थोडं पाठीमागं होतो, ही गाडी त्याला धडकून निघून गेली, तो पडला पण गडबडीने गाडी उ- उचलली आणि निघून गेला. आम्ही थांबलो, आता याचा अंत्यविधी करणार आहोत. अंत्यविधी केल्यानंतर आम्ही आमच्या कामाला जाणार आहे.
ही अशी आहे घटना. भावना व्यक्त कराव्या लागतात. आपण बी आपला दुसऱ्याचा जीव जाणला पाहिजे. धाराशिव टाइम्स न्यूज, धाराशिव, विठ्ठल खटे.
जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसाद द्यावे प्रसादा. जय देव जय तुम तुमले पाता उठा जगत कडकडले पर्वत
धरणी धर्मालीला खेद काले पर्वत रामे रामदासा शक्तीचा जय देव
रामे रामदासा शक्तीचा शोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे प्रसाद द्यावे प्रसादा. जय देव.